नमस्कार, ज्योती Malekar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले. तुम्ही बघू शकता झटकीपट आणि चमचमीत अशी रेसिपी आहे. त्यासाठी मी एक कढई घेतली, त्यामध्ये तेल ॲड केलं. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्याच्या नंतर मी त्यामध्ये मोहरी ॲड केली. मोहरीही चांगली फुटली तेव्हाच फोडणी व्यवस्थित छान असा खमंग वास येतो. त्यामध्ये जिरं ॲड केले. जिरं पण चांगलं तडतडल्याच्या नंतर बघू शकता किती व्यवस्थित फुलले. आता कढीपत्ता ॲड करते. कढीपत्ताही चांगला तडतडू द्यायचा, म्हणजे फोडणी चांगली होते. आणि आता एक वाटी शेंगदाणे त्यामध्ये ॲड केले. शेंगदाणे मस्त लालसर होईपर्यंत आपण फ्राय करायचे. लालसर झाले तर त्याचा वासही छान येतो आणि फोडणीही छान बसते. तुम्ही बघू शकता आता किती छान लालसर झालेले जिरं आणि हे. आता त्यामध्ये कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, लसूण चांगल्या प्रकारे चॉपरमध्ये मी एकत्रच कट करून घेतले. तुम्ही बघू शकता. आता हे लालसर होईपर्यंत चांगले फ्राय करायचे. जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत आपण कमी गॅसवर फ्राय करत राहायचे. आता त्यामध्ये एक चम्मच हळद ॲड करून घेऊया आपण. हळदही चवीप्रमाणे आपण ॲड करायची आपल्या आवडीनुसार आणि आपण स्किपही करू शकतो आपण हळद त्यामध्ये. आता जो आपला उरलेला जो शिळा भात होता रात्रीचा तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. त्यामध्येही चवीनुसारहीच मीठ टाकायचं आहे, कारण की आपण भातातही मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे थोडं कमी मीठ प्रमाणात मीठ पाहिजे. मग तेही चांगल्या प्रकारे आता भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता मी भात मिक्स करते व्यवस्थित. लाल एकत्र मिक्स झाल्याच्या नंतर आपण थोडीशी आता ह्याला 5 ते 10 मिनटं असं कमी गॅसवरच हलवत राहायचं, म्हणजे खाली कुठल्याही प्रकारे लागला नाही पाहिजे भात. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून तुम्ही बघू शकता कोथिंबीर ॲड केली आपण व्यवस्थितपणे. आता ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे भात. आता याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं झाकण होऊ द्यायचा. झटकीपट असा खमंग फोडणीचा भात तयार आहे. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी बघायची असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.